आपल्यासोबत सांगोल्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे आहेत. काल अतिशय अटीतटीची मतदान होतं, चुरशीचं मतदान झालं, मतदानाचा टक्का देखील वाढला आणि त्यातच संजय राऊत यांनी बापूंना दिलेलं जे आव्हान आहे, मी सांगोल्यात आलोय, तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखवा, आपल्यासोबत ते आव्हान पूर्ण होईल का या निवडणुकीमध्ये?
त्याच भाका. बघा, मी जनतेनंच माझी उमेदवारी फिक्स केलेली आहे, त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमधला निवडणुकीचा गुलाल विजय हा 100% माझ्या बाजूनच आहे, त्यामध्ये काही अडचण असायचं कारण नाही.
मतदानाचा टक्का वाढला, यापूर्वी 98,000 99,000 ही दोघांमध्ये मतं पडलेत 2019च्या निवडणुकीमध्ये. आता काय परिस्थिती असेल, किती मतं एक साधारणतः दोन्हीकडचा फायदा हा तुम्हाला झाला तरच विजय असणार आहे, कसा होईल?
बरोबर, दोन्हीकडच्या मतदार ते दोन पारंपरिक उमेदवार एकमेकाचे होते, पण मी त्यामध्ये पहिल्यांदाच जनतेच्या समोर गेलेलो आहे आणि 30 वर्ष झालं मी कधी पक्ष, पार्टी, जात पात न बघता गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. त्यामुळे मला निश्चितपणानं खात्री आहे की आता हे पारंपरिक मतं दोघांचीच, आता मी तिसरा उमेदवार जरी असलो तर मी अनेक वर्ष सगळ्यांचं काम केल्यामुळं मला निश्चितपणानं खात्री आहे की आमची लढत पण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाली, कुठं ताणतणाव तालुक्यामध्ये नाही, एका चांगला वातावरण आजही आमच्या तालुक्यात आहे. उद्याचा निकाल हा निश्चितपणानं गुलाल हा माझा निश्चितपणानं आहे.
महायुतीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी आणला, कामं केली, त्यात तुम्ही दोघं पण होता, ह्याचा फायदा बापूंना होईल का तुम्हाला होईल?
त्याचा फायदा आम्हाला दोघालाही होणार आहे.
दोघाला पण होणार.
जे आहे ती वस्तुस्थिती आहे. आपण आज काही जर चुकीचं बोलायला तर उद्या मतपेटीतनं ती बाहेरच येणार आहे. त्यामुळे माझा स्वभाव बी स्वच्छ स्पष्ट आहे, त्यामुळे काय अडचण असायचं कारण
बाबासाहेब देशमुख कोरी पाटी होती, आबासाहेबांच्या निधनानंतर त्यांची पहिली निवडणूक होती, पवारसाहेबांची सभा झाली नाही, एकटं पडले होते बऱ्यापैकी, तरी देखील त्यांना लढत दिली असेल का चांगली, म्हणजे काय वाटतंय त्यांच्या?
नाही. बघा, बाबासाहेबांना काही नाही म्हणलं तरी त्यांच्या गणपतरावांचा वारसा हे होताच आणि महाविकास आघाडीचे खासदार पवारसाहेबांचे प्रतिनिधी मोहिते पाटलांनी सभा घेतलेल्याच आहेत, त्यामुळे काय असं नाही की त्यांना पाठिंबा नव्हता. आणि बाबासाहेबांनी नवीन असून अतिशय चांगली अटीतटीची लढत दिलेली आहे बाबासाहेबांनी.
30 वर्ष केलेल्या सांगोलकरांची जी सेवा होती ह्याचं फळ उद्या मिळणार तुम्हाला?
100% हे फळ मला उद्या निश्चितपणाने मिळणार. जनतेच्या मतदाररूपी पेटीत त्यांनी मला त्या ठिकाणी आशीर्वाद देतील याची मला 100% खात्री आहे.
धन्यवाद. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, Sangola.